तर आपल्याला एकटेच आपण लढवण्याच्या भूमिकेमध्ये आहोत.
दरम्यान मनसेचं तीन दिवसीय राज्यस्तरीय शिबिर आजपासून नाशिकच्या igatpuri मध्ये होणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासह राज्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. याशिवाय राज्यातील सर्व प्रदेश सरचिटणीस, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्षांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. इगतपुरीतील रिसॉर्टमध्ये हे शिबिर पार पडेल. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या मराठीच्या मुद्द्यावर पार पडलेल्या विजयी मेळाव्यानंतर मनसेचं पहिलंच शिबिर होत आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे शिबिर पार पडणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग मनसे नाशिकमधून फुंकणार आहे. आजच्या शिबिरात Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ. अभिषेक, आपण पाहतोय ठाकरेंची सेना आणि मनसेच्या युतीच्या चर्चा प्रचंड जोर धरत होत्या, मेळावा देखील झाला आणि आता पुन्हा एकदा कुठेतरी या संदर्भात थोडीशी पावलं मागे जाताना दिसतायत आणि त्या पार्श्वभूमीवर आज मोठं शिबिर आयोजित करण्यात आलं. या संदर्भात अधिक काय सांगाल?
नक्कीच Raj Thackeray आणि uddhav thackeray यांचा जो विजयी मेळावा पार पडला त्यानंतर राज ठाकरेंकडनं जे कार्यकर्ते आणि प्रवक्त्यांना आदेश देण्यात आले त्यानंतर मोठ्या प्रमाणात आपल्याला संभ्रम पाहायला मिळतोय. एकूणच या सगळ्या युतीवर कुठेतरी चर्चा नको आणि मला विचारूनच ह्या सगळ्या वर भाष्य करावं अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते प्रवक्त्यांना देण्यात आलेले होते आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळाला.
हो
एकूण आता जर का परिस्थिती पाहायची तर तीन दिवस तीन दिवसीय हा राज्यस्तरीय मेळावा पार पडतो आहे. एकूणच विचारमंथन होताना आपल्याला पाहायला मिळेल. एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, मराठीचा मुद्दा असेल किंवा मग हिंदी सक्ती विरोधात केलेलं आंदोलन असेल, या संदर्भात देखील Raj Thackeray काय भाष्य करतायत हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे एकूणच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासंदर्भात, युती संदर्भात काय भाष्य Raj Thackeray करता आहेत, कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन देत आहेत हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
हो
एकूणच कार्यकर्त्यांमधला जो संभ्रम वाढता आपल्याला पाहायला मिळतो आहे, त्यानंतर केलेलं बाळा नांदगावकर यांचं विधान हे मोठ्या प्रमाणात काहीतरी बोलून जात आहे. Raj Thackeray हे कुठंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासंदर्भात, युती संदर्भात बोलताना दिसत नाही आहेत. दुसरीकडे sanjay raut असेल किंवा मग शिवसेना उबाठातील काही नेते असतील त्यांच्याकडनं उघडपणे युती संदर्भात भाषा आपल्याला होताना पाहायला मिळते आणि त्यामुळेच एकूणच आता Raj Thackeray या संदर्भात काय निर्णय घेत आहेत, सोबतच कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतायत हे बघणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच अभिषेक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि पुढची बातमी बघूया. श्रेय घेऊन उत्सव करण्यात भाजपचा हात कुणीही धरू शकत नाही. भाजपच्या किल्ले जल्लोषावर दैनिक